हत्तीनीच्या विरहात गाव झालाय सारा सुना. हत्तीनीच्या विरहात गाव झालाय सारा सुना. परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा, परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा. कुणी म्हणायचं तिला लेक, कुणी म्हणायचं तिला आई. पोरक झालंय नांदणी गाव, जन रडत्यात धाई धाई. पोरक झालंय नांदणी गाव, जन रडत्यात धाई धाई. अन्न पाणी गोड लागे ना तिच्या विना, अन्न पाणी गोड लागे ना तिच्या विना. परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा, परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा. स्वार्थाचा बाजार भरलाय, पैशासमोर माणूस हरलाय. सरकारने हट्ट धरलाय, जीव गावाचा साऱ्या झुरलाय. सरकारने हट्ट धरलाय, जीव गावाचा साऱ्या झुरलाय. 33 वर्ष जीव लावून काय केला हो गुन्हा? 33 वर्ष जीव लावून काय केला हो गुन्हा? परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा, परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा. सरकारनं आक्रीत केलं, माधुरीला वनात नेलं. दुःख मनाला तिच्या झालं, माधुरीचं डोळं ओलं. दुःख मनाला तिच्या झालं, माधुरीचं डोळं ओलं. निर्दयी त्या माणसाना कसा फुटला नाही पाना. निर्दयी त्या माणसाना कसा फुटला नाही पाना. परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा, परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा. सांगन ताईच कोटी कोटी, नांदणी गावाच्या राव पाठी. माधुरीच्या न्यायासाठी व्हावं आता एकजुटी. माधुरीच्या न्यायासाठी व्हावं आता एकजुटी.
धरणे धरू मोर्चे काढू, नाही भिणार आता कुणा. धरणे धरू मोर्चे काढू, नाही भिणार आता कुणा. परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा. परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा. हत्तीनीच्या विरहात गाव झालाय सारा सुना. हत्तीनीच्या विरहात गाव झालाय सारा सुना. परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा. परतून आणा पुन्हा माधुरीला, परतून आणा पुन्हा. माधुरीला परतून आणा पुन्हा.